नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बघा मी इथे खानदेशी पद्धतीची खिचडी बनवत आहे आणि ती कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा इथे गॅसवरती कुकर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतले आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी आणि थोडासा लसूण घालून घेतलेला आहे, आठ दहा पाकळ्या बारीक कट करून. आणि हे आपल्याला व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे, जिरे मोहरी व्यवस्थित फुलेपर्यंत. तर बघा आता आपले हे लसूणही परतलेला आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर आठ दहा कढीपत्त्याची पानं मी इथं घालून घेतलेली आहेत आणि पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि बारीक कट केलेला कांदा मी तेलामध्ये घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला तो एखाद मिनिटभर व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे एकसारखा हलवत. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे कांदाही परतला जातो आणि शेंगदाणेही परतले जातात. त्यानंतर यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि दोन चमचे मी इथे खानदेशी मसाला घातलेला आहे. मसाला हा मी घरीच बनवलेला आहे आणि लाल तिखटसुद्धा घरीच बनवलेला आहे. तर मसाल्याचा व्हिडिओ उद्या परवा येईलच आपला, तर नक्की बघा. बघा मसाला घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा. एक मोठा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीरही घालून घेत आहे. आणि नंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करत हे एखाद दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये दोन बटाटे घेतलेले आहेत मी चिरून आणि स्वच्छ धुवून, तर यामध्ये मी ते घालून घेतलेले आहेत. आणि पुन्हा आपल्याला दोन एक मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी हिरव्या मुगाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे जी सालसकट डाळ असते ती डाळ घेतलेली आहे आणि दोन तीन पाण्याने हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे सर्व आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे कुकरमध्ये.
खूप सुंदर खिचडी होते ह्या खानदेशी मसाल्याची, एकदम खानदेशी स्टाईल, अगदी स्पायसी झणझणीत अशी ही खिचडी होते. नक्की ट्राय करून बघा. आणि नंतर आपल्याला हे तांदूळ ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि एखादे दोन मिनिट आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्याही व्यवस्थित मिक्स होतील. बघा आपला तांदूळ व्यवस्थित परततोय तोपर्यंत बघा हा मसाला आहे ना, मी हा घरी बनवलेला आहे, याचा व्हिडिओ उद्या परवा येईल, नक्की बघा. खूप टेस्टी असा हा मसाला झालेला आहे. अगदी काळ्या मसाल्याच्या भाज्या, लाल मसाल्याच्या भाज्या किंवा अशा खिचडीलाही आपण हा मसाला वापरू शकतो. खूपच टेस्टी असा हा मसाला झालेला आहे. तर बघा आता आपलं तांदूळही एक दोन मिनिट परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी पाणी घालून घेतलंय. पाणी आपल्याला तांदळाच्या वरती एखादं इंचभर घालायचं आहे. मी याचं काय असं माप नाही आहे, तर मी तांदळाच्या वरती एखादं इंचभर असं पाणी घालत असते. एकदम व्यवस्थित आपलं ही खिचडी होते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेतली वरतून आणि पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीर व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठसुद्धा घालून झालेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये हळद घालून घ्यायची. तर हळद मी अशी शेवटीच घालते, कारण तेलामध्ये घातली तर फक्त खिचडी वरवरती म्हणजे तेलाचा थर वरती येतो, तर वर वरवरची खिचडी ही पिवळी होते आणि खाली अशी थोडीशी सफेद राहते, म्हणून मी नेहमी अशी पाण्यातच हळद घालते. तर हळद घालून झाल्यानंतर आपल्याला थोडीशी उकळी येताना काय करायचं आहे, तर थोडीशी कसुरी मेथी घालायची. तर एक चमचाभर इथे कसुरी मेथी मी हातावर अशी चोळून घातलेली आहे. थोडीशी उकळी येतानाच घालायची, म्हणजे छान टेस्ट येते उकळीमध्ये. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मिक्स करून झालंय. त्यानंतर ह्याला आपल्याला थोडंसं वरतून तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा थोडंसं तुम्ही तूपही घातलं तरी चालेल किंवा तेलही घातलं तरी चालेल. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथं सगळं मिक्स करून झालंय. त्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथं उकळीही आलेली आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे भाज्या व्यवस्थित खिचडीमध्ये मिक्स होतात. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे आपल्या तीन शिट्ट्याही झालेल्या आहेत आणि कुकरही थंड झालेला आहे. तर बघा या पद्धतीने ही खिचडी झालेली आहे. खूप छान सुवास येतोय खिचडीचा.
बघा, खूप सुंदर अशी ही इथे खानदेशी पद्धतीची खिचडी झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, मी तुम्हाला थोडीशी ताटात घेऊन सर्व केलेली दाखवते. तर बघा, या पद्धतीने अशी ही खिचडी होते, खूपच टेस्टी लागते आणि हे खानदेशी पद्धतीच्या मसाल्याची ही खिचडी आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.